नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गुलाबाला भरपूर फुले येण्यासाठी मी कुठले खत दिलेले आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे बघा माझ्या गुलाबाला किती छान फुले आलेली आहेत आणि मस्त मस्त दिसतो. आणि जर तुमच्याकडे हा गुलाब नसेल तर नक्कीच तुम्ही हा गुलाब नर्सरीतून आणा आणि तुमच्या बागेमध्ये लावा, कारण ह्या गुलाबाला भरपूर अशी फुले येतात आणि अशी गुच्छांमध्ये येतात. आणि जर तुमच्या बागेमध्ये सतत फुले पाहिजे असतील तर तुम्ही 15-15 दिवसानंतर कुठलंही खत द्या, तुमच्याकडे जे असेल ते. खत दिल्याने गुलाबाला भरपूरच फुले येतात आणि 3-4 तासाचं ऊन भेटेल अशाच ठिकाणी ठेवा, म्हणजे झाडाची छान वाढ होईल आणि फुलेही भरपूर येतील, म्हणून नक्कीच खत द्या तुम्ही. आणि हे बघा सुरुवातीलाच ही फुले आलेली होती आणि ही सर्व फुले मी तोडून टाकलेली आहेत. माझा गुलाब छोटासाच होता म्हणून मी तोडलेले आहेत फक्त फुले. ज्यावेळेस माझा गुलाब चांगला वाढेल, भरपूर मोठा होईल तेव्हा मग मी त्याची चांगली कटिंग करेन. आत्ता सध्या छोटा आहे म्हणून मी फुलेच तोडून टाकलेले आहेत. आणि बघा तुम्हाला मी दाखवते, छोटे छोटे फुटवे पण आलेले आहेत बघा. हेच आता आपल्याला मोठे करायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आता खत द्यायचं आहे. आणि इकडे पहा पूर्ण माती इथं सुकलेली आहे आणि आता याच्यातच आपल्याला खत द्यायचं आहे. सुरुवातीला मी माती मोकळी करून घेते आणि नंतर खत देणार आहे. बघा छोटीशीच कुंडी आहे आणि माती पण थोडीशीच आहे, तरी पण गुलाबाला खूप सुंदर अशी फुले आलेली आहेत, ती तुम्ही बघितलेलीच आहेत. आणि आता सर्व माती मोकळी करून घेते. तुम्ही काठीने किंवा हाताने कशीही माती मोकळी करा. आणि माती मोकळी करून झाल्यानंतर आपल्याला खत द्यायचं आहे आणि खत दिलं तर सगळीकडे छान पसरवून घ्यायचं आहे. आणि हे खत तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीच द्या. जर ऊन असेल आणि त्यावेळेस आपण जर खत घातलं तर उन्हाच्या शॉकने आपलं झाडही मरू शकतं, म्हणून आपण सावली असेल तेव्हाच खत द्यायचं आहे. इथे पहा मी 1 चम्मच सरसोखली घेतलेली आहे आणि जर तुमच्याकडे ही सरसोखली नसेल तर तुम्ही आपल्या घरातील रोजच्या वापरातील मोहरी घ्या आणि ती मिक्सरला वाटून त्याची पावडर तुम्ही टाका आणि ही पावडर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा किंवा 3 वेळा अशी टाका, म्हणजे आपल्या झाडाला छान उपयोग होईल. आणि इथे पहा आता सर्व टाकून झालेले आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर माती कमी पडली तर अजून तुम्ही टाका. आणि इथे पहा जेवढ्या पण सुकलेल्या काड्या आहेत त्या सर्व काढून टाकायच्या आहेत, कारण जर ह्या तशाच ठेवून दिल्या तर आपलं झाडही मरतं, म्हणून आपण त्या सर्व काढून टाकायच्या आहेत. आणि आत्ता बघा झाड किती सुंदर झालेलं आहे आणि फुटवे पण बघा हळूहळू मोठे व्हायला लागलेले आहेत आणि कळ्या पण बघा मस्त गुच्छांमध्ये यायला लागलेल्या आहेत. बघा सुरुवातीला खूप कमी कळ्या दिसतात आणि ज्यावेळेस पूर्ण वाढ होईल तेव्हा बघा मस्त दिसतील. तुम्ही पुढे बघितलेलंच आहे, सुरुवातीला मी दाखवलेले आहेत, हीच फुले ती आहेत. आणि बघा कळ्या पण मस्त दिसायला लागलेल्या आहेत. आणि 2-3 दिवस भरपूर असा पाऊस होता सतत आणि मला वाटलं आता कळ्या वगैरे खराब होतील, पण तसं काही झालेलं नाही आणि खताचा पण खूप छान उपयोग झालेला आहे. आणि तुम्हाला जर सरसो खली किंवा मोहरीची पावडर द्यायची नसेल तर तुम्ही शेणखत द्या. शेणखत कुटून दिलं तरीही चालेल झाडाला आणि लिक्विडमध्ये दिलं तरीही छानच उपयोग होईल. तुमच्याकडे जे खत अवेलेबल असेल ते तुम्ही तुमच्या झाडाला द्या, पण 15-15 दिवसांनी नक्कीच द्या, म्हणजे आपल्या झाडाची वाढही छान होईल आणि फुलेही भरपूर येतील आणि कंटिन्यू फुले राहतील बागेमध्ये. म्हणून तुम्ही अशी छोट्या मोठ्या गुलाबाची काळजी घेतली तर खूप छान आपली बाग सतत फुललेलीच राहील. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक करा आणि सबस्क्राईबही करा. आणि ज्यावेळेस ही फुले फुलून गेली की नक्कीच थोडंसं कट लावा, म्हणजे अजून छान नवीन फुटवे येतील आणि फुलेही भरपूर येतील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.